पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नागपूरच्या दौऱ्यावर आहेत. संघ मुख्यालयाला ते भेट देणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात ते संघ मुख्यालयाला भेट देणार आहेत. त्याचबरोबर दीक्षाभूमीत सुद्धा ते जाणार आहेत. रेशीमबागेमधील संघ स्मृती मंदिरामध्ये सुद्धा ते जाणार आहेत. अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांची ही पहिलीच भेट आहे. दोन हजार चौदाला ते पंतप्रधान झाले आणि त्यानंतर आज ते नागपूरला येऊन संघ मुख्यालयाला भेट देणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी संघाचे आद्य सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाच तासांचा हा Nagpur दौरा असेल. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, आपण पाहतोय पाच तासांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा असेल. कशा पद्धतीच्या या दौऱ्याची आखणी करण्यात आली आहे?
आता दौरा सुरू झालेला आहे. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरला पोहोचलेले आहे आणि आता अगदी थोड्याच कालावधीमध्ये ते रेशीमबाग स्मृती मंदिर परिसरामध्ये सुद्धा पोहोचतील. आपण बघू शकता आता रेशीमबाग स्मृती मंदिरच्या तिथले केशवद्वारच्या तिथले सगळे दृश्य आहे. कोणत्याही क्षणी पंतप्रधान इथे पोहोचतील. थोड्या वेळापूर्वी सरसंघचालक मोहन भागवत सुद्धा पोहोचलेले आहे. आपण बघू शकतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ताफ्यातील सुरुवातीच्या गाड्या इथे पोहोचलेल्या आहे, सेक्युरिटीच्या गाड्या इथे पोहोचलेल्या आहे. थोड्याच वेळात पंतप्रधान इथे पोहोचतील. त्यानंतर रेशीमबाग स्मृती मंदिरला गेल्यानंतर डॉक्टर हेडगेवार म्हणजे आद्य सरसंघचालक आणि दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीस्थळांना ते अभिवादन करतील, माल्यार्पण करतील. यावेळी तत्पूर्वी त्यांचं माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी आणि जे स्मृती मंदिर परिसराचे जे अध्यक्ष आहे ते त्यांचं स्वागत करतील. त्यानंतर दर्शन घेण्यात येईल. आणि हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज जे सांगण्यात येत आहे की सरसंघचालक आणि मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एका व्यासपीठावर दिसतील ते माधव नेत्रालयाच्या कार्यक्रमात. पण तत्पूर्वी रेशीमबाग स्मृती मंदिर परिसर म्हणजे संघाचे जे कार्यालय आहे तिथे सुद्धा ते एकत्र एका एका वेळेस दिसतील. तिथे दोघांमध्ये काही बातचीत होण्याची पण शक्यता आहे आणि तिथे बातचीत झाल्यावर पंतप्रधान दीक्षाभूमीकडे रवाना जाईल. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे दुसरे पंतप्रधान असतील की जे संघ मुख्यालय यापूर्वी वाजपेयी पंतप्रधान असताना ते सुद्धा संघ कार्यालय संघस्थानी आले होते. त्यांनी संघस्थानी ते आले होते आणि त्यांनी दर्शन सुद्धा घेतलं होतं. त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचताय. खरं तर पंतप्रधान पदाचा तिसरा टर्म घेतल्यानंतर ते प्रथमच इथे रेशीमबागला येत आहे. म्हणजे स्वयंसेवक असताना ते अनेकदा रेशीमबाग किंवा संघ मुख्यालय परिसरात आले होते, पण आता प्रथमच ते पंतप्रधान झाल्यानंतर पोहोचलेले. म्हणजे स्वयंसेवक पंतप्रधान हे पहिल्यांदाच संघ मुख्यालयात झाल्यावर मोदी म्हणून पोहोचतील. आपण आता हे थेट दृश्य बघतोय ते रेशीमबाग स्मृती मंदिर परिसराच्या बाहेरचे आहे आणि आता हे कॉन्व्हॉय पण येताना दिसतो आहे आपल्या ताफ्यातल्या ज्या गाड्या आहे पंतप्रधानांच्या सुरुवातीच्या, कारण की साधारण दहा मिनिटापूर्वी ते विमानतळावर उतरले होते. यावेळी पंतप्रधानांच्या सोबत नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि Devendra Fadnavis Maharashtra चे मुख्यमंत्री हे सुद्धा तिथे पोहोचतील. म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, नितीन गडकरी, सरसंघचालक मोहन भागवत आणि पंतप्रधान हे सगळेजण हे सगळेजण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबाग कार्यालयात पोहोचणार आहेत. अगदी काही क्षणांचा अवधी राहिलेला आहे आणि थोड्याच वेळात ते रेशीमबाग स्मृती मंदिरात येऊन सर्व हा पंधरा मिनिटाचा संपूर्ण दौरा राहील. सुरुवातीची जी गाडी आहे ताफ्यातली त्या येताना दिसत आहे. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये आपल्याला दृश्यात दिसतील की पंतप्रधान रेशीमबाग स्मृती मंदिर परिसराच्या मध्ये दाखल झालेले आहे होताना दिसतील आणि त्याचे थेट दृश्य आपण Zee चोवीस तासवर एक्सक्लुझिव्ह पाहताना पाहतो आहे. खरं तर संघाचं शंभरावं वर्ष आहे, शताब्दी वर्ष आहे. या शताब्दी वर्षामध्ये पंतप्रधान येथे येणं फार महत्वाचं मानलं जातं. वर्ष प्रतिपदा संघाचे एकूण सहा महत्वाचे जे उत्सव असतात त्याचा आजचा वर्ष प्रतिपदा हा अतिशय महत्वाचा उत्सव मानण्यात येतो. आजपासून संघामध्ये दायित्व सुद्धा देण्यात येतं. संध्याकाळी एक वेगळा त्याकरता एक वेगळा कार्यक्रम पण होणार आहे. पण तत्पूर्वी आज पंतप्रधान स्वतः येथे येत आहे आणि संघस्थानी भेट देणार आहे. गोळवलकर गुरुजी आणि आद्य सरसंघचालक हेडगेवार यांच्या समाधीस्थळांना अभिवादन करतील. तिथे त्यांना संपूर्ण माहिती देण्यात येईल. मी अजून एक माहिती आपल्या प्रेक्षकांना देऊ इच्छितो. इथे दोनच समाधीस्थळ आहे. डॉक्टर हेडगेवार म्हणजे जे आद्य सरसंघचालक आहे आणि द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी, या दोनच समाधीस्थळ आहे. इथून पुढे जे सरसंघचालक त्या तिसरे सरसंघ झाले किंवा पुढचे जे सरसंघचालक झाले त्यांचे कुठे समाधीस्थळ नाही. त्यांचं निवास जिथे होतं तिथेच तिथेच त्यांचं हे समाधीस्थळ करण्यात आलंय. पण अगदी थोड्याच वेळात आज सर सरसंघचालकांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा भेट होणार आहे. खरं तर नागपुरात एकूण चार कार्यक्रम आहे. त्याच्यातला पहिला कार्यक्रम हा रेशीमबागचा, दुसरा दीक्षाभूमीचा, तिसरा माधव नेत्रालयाचा आणि त्यानंतर सोलार इंडस्ट्री म्हणजे डिफेन्सच्या एका कंपनीच्या तिथे परिसरामध्ये रेंज रेंजची पूर्ण चाचणी करून उद्घाटन सुद्धा पंतप्रधान करणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर संघस्थानी पहिल्यांदाच येत आहे आणि तिसरी ही टर्म असताना अगदी अगदी जे तिसऱ्या टर्म पूर्वी जे दाव हे वचन देण्यात होते, वचनपूर्ती केल्यानंतर म्हणजे राम जन्मभूमी असो किंवा तीनशे सत्तरचा कलम असो, हे सगळं वचनपूर्ती झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा Nagpur दौरा आणि खास करून रेशीमबाग येथील त्यांची ही व्हिजिट अतिशय महत्वाची मानण्यात येत आहे.
अगदी हं. नक्कीच.
अगदी काही क्षणात पंतप्रधान आपल्याला ताफा ताफ्यात दिसतील आणि ते रेशीमबागमध्ये साधारणतः आपण जिथे उभे आहे तिथून साधारणतः दोनशे ते अडीचशे मीटर दूर आहे. मी माझ्या सहकारी रत्नशीलही सांगतो, आपण रेशीमबागचे हे थेट दृश्य बघतोय. रेशीमबाग स्मृती मंदिर परिसराच्या वरती तो टॉवर दिसतोय, तिथे काही लोक उभे आहेत, काही सिक्युरिटी चे लोक उभे आहेत, ते आपण दृश्य बघतोय. साधारणतः इथून जिथे आपण उभे आहे तिथून दोनशे ते अडीचशे मीटर अंतरावर आहे आणि पंतप्रधानांचा ताफा अगदी काही क्षणात, अगदी आपण काही मिनिटही नाही म्हणून सेकंदांमध्ये आपल्या दृष्टी शकत दिसेल. पण अतिशय महत्वाचा हा संपूर्ण दौरा मानण्यात येतोय आणि एकूणच आपण लोकसभा निवडणुकीपूर्वी जी चर्चा सुरू होती, संघ आणि भाजपामध्ये समन्वय नाही किंवा इतर अनेक गोष्टींची चर्चा झाली होती, कुठेतरी मोदी मोदी सरकारला चारशेचा दावा करण्यात होता, पण ज्यानंतर नड्डा यांनी जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर सगळ्या घडामोडी, यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संघस्थानी असलेला हा दौरा अतिशय महत्वाचा मानण्यात येतोय.
अगदी हं. अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
तर आपण ही दृश्य पाहतोय, नागपुरातली ही दृश्य आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा ताफा आपण पाहतोय. आज ते नागपूरच्या दौऱ्यावर आहेत आणि रेशीम बागेमध्ये आता मोदी दाखल झालेले आहेत. मोदींचा हा ताफा आपण Zee चोवीस तासवर पाहतोय. थोड्याच वेळात ते संघ मुख्यालयामध्ये पोहोचतील. ही दृश्य आपण Zee चोवीस तासवर पाहतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले आणि त्यानंतर ते पहिल्यांदाच संघ मुख्यालयामध्ये येत आहेत. या आधी सुद्धा अनेकदा ते नागपूरमध्ये आलेले होते, तिथे राहिलेले होते, मात्र ते संघ मुख्यालयामध्ये गेले नव्हते आणि त्यामुळे पंतप्रधान झाल्यानंतर दोन हजार चौदा सालानंतर आज ते संघ मुख्यालयामध्ये जात आहेत. थोड्याच वेळात ते आता संघ मुख्यालयामध्ये पोहोचतील. त्यांचा ताफा आपण पाहतोय, रेशीम बागेमध्ये हा ताफा दाखल झालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, संघ मुख्यालयामध्ये थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी जातील. नागपूरमध्ये ते दाखल झालेले आहेत आणि आता ते रेशीम बागेमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचा ताफा आपण पाहतोय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis सुद्धा यावेळी उपस्थित राहतील. संघ मुख्यालयामध्ये सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार त्याचबरोबर गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीचं ते दर्शन घेतील दर्शन घेतील आणि त्यानंतर माल्यार्पण करतील. हा त्यांच्या दौऱ्याचा पहिला टप्पा आहे. आज पाच तासांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा आहे. यावेळी संघ मुख्यालयामध्ये ते जातील आणि त्यानंतर दीक्षाभूमीला सुद्धा ते जाणार आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भाजपकडून बॅनरबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी संघ मुख्यालयामध्ये पोहोचणार आहेत. आज गुढीपाडवा आहे आणि आज गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूरच्या दौऱ्यावर आहेत. रेशीम बागेमध्ये ते पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात ते संघ मुख्यालयामध्ये जाणार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आता शताब्दी वर्षामध्ये प्रवेश करत आहे आणि त्या दृष्टीनं आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या निमित्तानं आज संघ मुख्यालयामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा आपण पाहतोय, नागपूरमध्ये ते दाखल झाले आणि त्यानंतर आता थोड्याच वेळात ते संघ मुख्यालयामध्ये पोहोचतील. मोठ्या प्रमाणात इथे कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. पंतप्रधान झाल्यानंतरचा त्यांचा हा पहिलाच दौरा आहे संघ मुख्यालयामधला. सरसंघचालक मोहन भागवत त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा यावेळी उपस्थित असतील. त्याबरोबर संघ मुख्यालयामधला दौरा आटपून नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी दीक्षाभूमीत सुद्धा जाणार आहेत.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूरमधल्या डॉक्टर हेडगेवार स्मृती भवन परिसरामधून हा दौरा सुरू होत आहे. भाजपचं सर्वोच्च नेतृत्व हे आज संघ मुख्यालयामध्ये जाणार आहेत. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे संघ मुख्यालयामध्ये गेलेले होते आणि त्यानंतर आता संघ मुख्यालयामध्ये जाणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दुसरे पंतप्रधान आहेत. थोड्याच वेळात ते संघ मुख्यालयामध्ये जातील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर Nagpur पोलिसांनी संपूर्ण रेशीमबाग परिसरामध्ये कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात केलेली आहे. बॅरिकेडिंग ठिकठिकाणी लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर बॅनरबाजी सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळते.
Zee चोवीस तास.